राज्य उत्पादन शुल्क विभागाने मंगळवारी मुळेगाव तांडा, बक्षी हिप्परगा तांडा, सेवालालनगर, मार्डी या हातभट्टी ठिकाणावर टाकलेल्या धाडीत नऊ गुन्ह्यात साडेचारशे लिटर हातभट्टी दारूसह पाच लाख एकतीस हजार सातशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सविस्तर वृत्त असे की, मंगळवार दिनांक एकोणीस डिसेंबर राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने दक्षिण सोलापूर तालुक्यातील मुळेगाव तांडा व बक्षी हिप्परगा तांडा या ठिकाणी पहाटेच्या सुमारास टाकलेल्या धाडीत चार गुन्हे नोंदवण्यात आला. अंधाराचा फायदा घेऊन हातभट्टी ठिकाणाहून आरोपी फरार झाले असून या कारवाईत चौदा हजार दोनशे लिटर रसायनासह तीन लाख बत्तीस हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल विभागाने जप्त केलाय. याच मोहिमेदरम्यान निरीक्षक भरारी पथक सुनील कदम यांच्या पथकाने सेवालाल नगर तांडा, मार्डी, तालुका उत्तर सोलापूर येथील पंडित नारायण वडजे यांच्या घरातून एका प्लास्टिक बॅरलमध्ये साठवून ठेवलेली शंभर लिटर हातभट्टी दारू जप्त करून गुन्हा नोंदविला. सदर आरोपी फरार असून त्याचा शोध सुरू आहे. तसेच निरीक्षक ब विभाग सदानंद मस्करे यांच्या पथकाने पिंटू भिलू वडजे राहणार सेवालाल नगर, मार्डी, तालुका उत्तर सोलापूरमध्ये येथे राहते घरातून रबरी ट्यूब व प्लास्टिक बॅरलमध्ये साठवून ठेवलेली दोनशे लिटर हातभट्टी दारू व अकरा प्लास्टिक पोत्यामध्ये साठवून ठेवलेली गुळ पावडर असा एकूण तेवीस हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या गुन्ह्यातील आरोपी पिंटू वडजे हा फरार असून त्याचाही शोध सुरू आहे. दुय्यम निरीक्षक रोहिणी गुरव यांच्या पथकाने सेवालाल नगर तांड्याच्या दक्षिणेस सरकारी ओढ्याच्या काठी असलेल्या विहिरीजवळ अमोल चित्रसेन राठोड हा इसम हातभट्टी दारू गाळत असल्याचं आढळून आल्यानं त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करून त्याच्या ताब्यातून सतराशे पन्नास लिटर रसायन व इतर साहित्य असा एकूण चाळीस हजार शंभर रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकांनी मिसाळ वस्तीच्या उत्तरेस विहिरीच्या बाजूला सेवालाल नगर येथे दोन हातभट्टी ठिकाणावर धाडी टाकून अठराशे पन्नास लिटर व एकशे पन्नास लिटर हातभट्टी दारूसह दोन मोटरसायकली असा एकूण एक लाख एकोणतीस हजार सातशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक.